आणि यानंतरची बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यासंदर्भातली कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून परदेश दौऱ्यावरती आहेत पंधरा ते एकोणीस जून दरम्यान मोदी परदेश दौऱ्यावरती असणार आहेत यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस कॅनडा आणि क्रोएशिया या तीन देशांच्या दौऱ्यावरती जाणार असून कॅनडामध्ये होणाऱ्या जी शिखर परिषदेमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी होणार आहेत या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्या सोबत आहे मनोज पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून परदेश दौऱ्यावरती असणार आहेत कधी ते रवाना होणार आहेत नक्कीच आपण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरती आहे चार दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावरती असणार आहेत आपण म्हणजे आजपासून ते एकोणीस तारखेपर्यंत हे चार दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर असून आपण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस कॅनडा आणि क्रोएशिया या तीन देशांच्या दौऱ्यावरती असणार आहेत आणि यामध्ये आपण मिळतो सी सेव्हन ही शिखर परिषद होणार आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी होणार त्यामुळे अत्यंत महत्वाचा हा दौरा असणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आपण मिळतोय या ठिकाणी उपस्थित राहून देशाचा सभा आपण मिळतो सहभाग देखील देखी, वाढवण्यात आणि या ठिकाणी ही महत्वाचा परदेश दौरा हा मानला जातो चार दिवस हा परदेश दौरा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा असणार आहे